Ratnagiri जिल्ह्याच्या लांजा तालुक्यातील इंदवटी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नंबर 2 शाळेचा निर्लेखन प्रस्ताव सन 2022 साली सादर करण्यात आला. या शाळेची इमारत पूर्णतः मोडकळीस आलेली असून बौद्धवाडी व बाईतवाडी येथील शिक्षण घेणाऱ्या मुलांचे नुकसान होऊ नये याकरिता शाळेच्या लगत असलेल्या गोठ्यात शाळा भरवली जात होती. या बाबतीतली बातमी माझे कोकणने प्रसारित केल्यानंतर 48 तासात शाळेच्या इमारतीच्या बांधकामासाठी शासनाकडून 20 लाखांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. राष्ट्रवादी प्रदेश सरचिटणीस अजित यशवंतराव आणि अभिषेक राजेशिर्के यांनी याबाबतची माहिती दिलेली आहे.
इंदवटी शाळा नंबर 2 या संदर्भात आपण 17 तारखेला एक व्हिडिओ टाकला होता. 16 तारखेला आपण त्या संदर्भात भेट दिली होती आणि प्रशासनाने विशेषतः माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे व माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी या विषयात विशेष लक्ष घालून 19 तारखेला त्या शाळेला वर्गखोलीसाठी 20 लाख रुपये उपलब्ध करून दिले. त्यासाठी विशेष मी त्यांचे आभार मानतो. त्याचबरोबर ही बातमी ज्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत पोचली ते चॅनल माझं kokan व इतर माध्यमातून या बातम्या ज्या व्हायरल झाल्या त्याबद्दल, सत्याच्या पाठी उभ्या राहिल्याबद्दल मी माझं kokan या न्यूज चॅनलला सुद्धा सर्वप्रथम बातमी लावल्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानतो. आपल्या सर्वांच्याच प्रयत्नाने हा विषय मार्गी लागला आणि असंच आपण अनेक विषय आहेत लांजा तालुक्यामध्ये त्याचा पाठपुरावा सतत करत राहूया अशी मी आशा व्यक्त करतो. आणि सर्वांचे माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री सोबत आमचा आवाज उठवणारं माझं kokan, तसेच तरुण भारत, रत्नागिरी टाइम्स अशी वृत्तपत्र या सगळ्यांचे मी आभार मानतो.